दोन पर्याय होते समोर माझ्या सुद्धा. एक पर्याय होता विकास निधी येतोय, एक पर्याय होतोय आणखी चांगली पदं मिळत आहेत. गाजर तर हे पण दाखवण्यात आलं होतं केंद्रात मंत्रीपद मिळेल. एवढी सगळी गाजरं दाखवलेली असताना दोन पर्याय होते. एक म्हणजे स्वार्थासाठी भूमिका बदलायची आणि दुसरा पर्याय होता काही झालं तरी महाराजांच्या आदर्शावर, मातीशी आणि माणसांची इमान राखण्याच्या तत्वावर ठाम राहायचं. दोन प्रश्न होते एक समोर. उद्या पाच दहा पंधरा वर्षांनंतर जेव्हा या मातीचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा हे म्हटलं जाईल दोन हजार चोवीस साली एक प्रसंग आला होता महाराष्ट्रावर, शिवसेनाला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न झाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सांगणाऱ्या प्रत्येक मराठी माणसासमोर दोन पर्याय उभे राहिले होते. स्वार्थासाठी विकासाच्या नावाखाली मानाखाली घालून मुजरे घालणाऱ्यांच्या यादीत जायचं की महाराजांचा आदर्श घालून तत्वांसाठी ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या यादीत उभं राहायचं. आम्ही लढणाऱ्यांच्या यादीत उभे आहोत याचा आम्हाला अभिमान आहे.